Govardhan Shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, Bharat talent search, Shreya, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. चला, समर्थ येस म्हणताय. ओके, एकाने येस म्हटलं तरी चालतं, आपल्याला फक्त आवाज चेक करायचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया. आज आपण उतारा क्रमांक 131 आणि 134 असे दोन उतारे घेणार आहोत, त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे देणार आहोत. तसेच हा क्लास संपल्यानंतर सराव चाचणी सुद्धा आपण लगेच पाठवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला नेहमीप्रमाणे उतार्याखालील प्रश्न पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. उतारा थोडासा मोठा आहे म्हणून थोडंसं वेगाने घेऊया. चला, नेहरूंचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो किंवा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? पर्याय ए शिक्षक दिन, बी पर्यावरण दिन, सी स्वातंत्र्य दिन, डी बाल दिन. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहीत असू शकतं, परंतु उतारात काय सांगितलं आहे हे महत्त्वाचं असतं, म्हणून घाई करू नका. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, मुले नेहरूंना कोणत्या नावाने बोलावित असत? पर्याय ए बापू, बी शांतिदूत, सी चाचा नेहरू आणि डी पंडित. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहे. आता फक्त प्रश्न आणि पर्याय पाहणार आहोत. वाढदिवशी नेहरू मुलांना काय देत असत? गुलाब फुल, भेटवस्तू, मेवा मिठाई, पुस्तके. त्यानंतर पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न या उतार्यातील, नेहरूंनी तरुणांना कशाची स्फूर्ती दिली? ओके, पर्याय ए एकतेची, बी लढण्याची, सी स्वातंत्र्याची आणि डी अभ्यासाची. ओके, प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर, पंडित नेहरूंना जग कोणत्या नावाने ओळखू लागले? पर्याय ए चाचा नेहरू, बी शांतिदूत, सी वायुदूत, डी क्रांतिदूत. विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक क्रमानुसार आपला 133वा आहे. ओके, वेगवेगळ्या भागावरील उतारे आपण घेत आहोत. 350 पेक्षाही जास्त उतारे आपण घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया. मुले नेहरूंना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत असत. मुलांना चाचा नेहरू खूप आवडायचे. ते मुलांच्यात खूप रमायचे. चाचा नेहरू मुलांमध्ये खूप रमायचे. 14 नोव्हेंबर हा नेहरूंचा वाढदिवस. मुलांना या दिवशी खूप आनंद व्हायचा. 14 नोव्हेंबरला त्यांचा वाढदिवस आणि म्हणून मुलांना आनंद व्हायचा. त्या दिवशी चाचा नेहरू मुलांना मेवा मिठाई देत. काय देत असत? मेवा मिठाई जी आहे. मुले त्यांच्या भोवती आनंदाने नाचत बागडत. त्यांचा जन्मदिवस बाल दिन म्हणून आजही साजरा केला जातो. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण साजरा करतो. मुलांप्रमाणे गुलाबाचे फुलही चाचा नेहरूंना खूप आवडायचे. जसे मुले आवडत होते तसेच फुल सुद्धा त्यांना नेहमी त्यांच्या शर्टाला फुल लावलेलं असायचं. चाचा नेहरूंचे भारतभूमीवर जसे प्रेम होते तसे नद्यांवर, झाडाझुडपांवर खूप प्रेम होते. म्हणजे निसर्गावर सुद्धा ते प्रेम करायचे. भारतभूमीला स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी खूप कष्ट केले. कित्येक वेळा तुरुंगवास भोगला. त्यांनी तरुणांना संघटित केले. त्यांनी स्वातंत्र्याची स्फूर्ती दिली. तरुणांना त्यांनी कशाची स्फूर्ती दिली? स्वातंत्र्याची स्फूर्ती दिली. स्वतः खूप हाल अपेष्टा सहन करून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून नेहरूंनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. देशाच्या आणि जगाच्या शांततेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. जग त्यांना शांतिदूत म्हणून ओळखू लागले. 27 मे 1964 मध्ये चाचा नेहरूंचा मृत्यू झाला. अशा पद्धतीने हा उतारा अत्यंत महत्त्वाचा उतारा आपण वाचलेला आहे. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, नेहरूंचा जन्मदिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? पर्याय 1 शिक्षक दिन, बी पर्यावरण दिन, सी स्वातंत्र्य दिन, डी बाल दिन. सर्वांनाच माहित आहे. खरात कोणत्या प्रश्नाचं उत्तर निवडले पहा. सिद्धांत, तनिष्का, हर्षवर्धन, सार्थक, युवराज, भार्गवी, आदित्य, समर्थ, आर्यन, श्रेया, कल्याणी, मानसी, सुरनर, पडघान, किशोरी, ओके, नलावडे, नावली, चला, प्राची, अनन्या, समिधा, समृद्धी, जयराम, सिद्धिका, जयराम. चला व्हेरी गुड, एकच वेळेस उत्तर लिहा जयराम. सुशांत गवळी, गौरव, ओके, हिमानी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. नेहरूंचा जन्मदिवस काय म्हणून किंवा कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? शिक्षक दिन नाही, कारण शिक्षक दिन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यावरण दिन नाही, स्वातंत्र्य दिन नाही, तर बाल दिन म्हणून आपण चाचा नेहरू अर्थात पंडित नेहरू यांचा जन्मदिवस बाल दिन म्हणून साजरा करतो. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर. मुले नेहरूंना कोणत्या नावाने बोलावत असत? पर्याय ए बापू, बी शांतिदूत, सी चाचा नेहरू, डी पंडित. सोपा प्रश्न, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकत असतात. प्रश्न क्रमांक लिहा. चला, आदित्य, सार्थक, युवराज, पडघान, हर्षवर्धन, सुशांत, भार्गवी, आर्यन, नलावडे, गौरव, देवकते, तनिष्का, हिमानी, सुरनर, मानसी, जयराम, समर्थ, समिधा, व्हेरी गुड, अनन्या, मंथन, जयराम, श्रेया, कल्याणी, सिद्धांत, जान्हवी, अनुज, प्राची, समृद्धी, आदित्य, किशोरी, प्रज्वल, वेदांत, स्वराज्ञ नावली, चला वैष्णवी, चला युवराज, पृथ्वीराज, करण, शुभम, कुणाल आहेत का? चला व्हेरी गुड. वेदिका, ऐश्वर्या, कोमल, पूजा, दीक्षा, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत, नियमित प्रश्न लिहून घेत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पाहूया. मुले नेहरूंना कोणत्या नावाने बोलावत असत हो? बापू म्हणत असत का? नाही. बापू कोणाला म्हणत असत? गांधीजींना. ओके. शांतिदूत, शांतिदूत सुद्धा हे नाव जगभर शांतिदूत म्हणून ते नेहरू प्रसिद्ध आहेत, परंतु मुले त्यांना या नावाने बोलावत नसत. चाचा नेहरू हे उत्तर बरोबर आहे, पंडित नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर. वाढदिवशी नेहरू मुलांना काय देत असत? पर्याय ए गुलाब फुल, बी भेटवस्तू, सी मेवा मिठाई, डी पुस्तके. सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक लिहा. हर्षवर्धन, तनिष्का, भार्गवी, आदित्य, पडघान, आर्यन, सुरनर, श्रेया, सिरसाट आहे का? चला सुशांत, समर्थ, कल्याणी, प्रज्वल, गौरव, जान्हवी, जयराम, मानसी, समिधा, पंकजा, व्हेरी गुड. चला शिवतेज, समृद्धी, गुंजन, शिवप्रसाद, सार्थक, सूरज, व्हेरी गुड. अथर्व, वेंड नाही लक्षात आलं. चला भाग्यश्री, सानप, किशोरी, अनुज, रुहानी, कल्याणी, चला कृष्णा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर. वाढदिवसाच्या दिवशी नेहरू मुलांना गुलाब फुल नाही, भेटवस्तू नाही, तर मेवा मिठाई देत असत असा उल्लेख उतार्यामध्ये आहे. पुस्तकेही भेट देत असतील, परंतु उतारात तसा उल्लेख नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर. नेहरूंनी तरुणांना कशाची स्फूर्ती दिली? एकतेची, लढण्याची, स्वातंत्र्याची, अभ्यासाची.
चला प्रश्न क्रमांक 4, हर्षवर्धन, अथर्व, येडे, संजय नाव लिहित चला, तनिष्का, अनुज, पडघान, हिमानी, जयराम, सार्थक, अनन्या, आर्यन, श्रेया. चला very good. Sandhya, Bhagyashree, Gunjan, Gaurav, Jairam, Mansi, Aditya, Samarth, very good. Kishori, Aditya, चला भाग्यश्री, सानप, समिधा. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. शिवप्रसाद. पहा विद्यार्थी मित्रांनो, नेहरूंनी तरुणांना कशाची स्फूर्ती दिली? एकतेची दिली का? उतार्यात तसा उल्लेख नाही. लढण्याची नाही तर स्वातंत्र्याची स्फूर्ती दिली, अभ्यासाची नाही. अभ्यासाची स्फूर्ती दिली असेल परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी स्वातंत्र्याची स्फूर्ती दिली हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पंडित नेहरूंना जग कोणत्या नावाने ओळखू लागले? पर्याय ए चाचा नेहरू, बी शांतिदूत, सी वायुदूत आणि डी क्रांतिदूत. चला योग्य उत्तर निवडायचे. हर्षवर्धन प्रश्न क्रमांक 5 उत्तर, व्हेरी गुड. आदित्य, शिवप्रसाद, तनिष्का. चला देवकोते नाव लिहा. जयराम, समर्थ, भार्गवी, मंथन, संध्या, समिधा, अनन्या. चला हिमानी, मानसी, रुहानी, वैष्णवी. चला जयराम, कल्याणी, किशोरी. बरेच विद्यार्थी खूप छान उत्तरे देत आहेत. कोणी पंकजा घुले सी म्हणत आहे. चला शिवप्रसाद सी म्हणत आहे. सिद्धांत पद्मे बी म्हणत आहे. काही विद्यार्थी बी आणि सी, श्रेया ए म्हणत आहे. बघूया योग्य उत्तर मी सांगणार आहे. पंडित नेहरूंना जग कोणत्या नावाने ओळखू लागले? चाचा नेहरूंना नेहरू या नावाने ओळखू लागले का? ओळखते असतील परंतु उल्लेख तसा नाही. त्यांना शांतिदूत या नावाने जग ओळखू लागले, वायुदूत नव्हे किंवा क्रांतिदूत नव्हे. लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत. उतारा क्रमांक 134वा. ओके, यापूर्वीचे 133 उतारे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर त्या ठिकाणी एक प्लेलिस्ट दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही सर्व उतारे एकाच ठिकाणी पाहू शकता. नवीन विद्यार्थ्यांसाठी किंवा जुन्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जर तुम्हाला पूर्वीचे उतारे पाहायचे असतील तर थोड्या वेळानंतर मी एक प्लेलिस्ट देईन किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक प्लेलिस्ट देईन, ते सर्व उतारे तुम्ही पाहू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. अगदी छोटासा उतारा परंतु खूप महत्वाचा उतारा आहे. चला वेदांत 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर म्हणत आहे. ठीक आहे बा. चला आता कोणी कमेंट करू नका. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 1, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? पर्याय ए स्वच्छ भारत आमचा भारत, बी स्वच्छ भारत सुंदर भारत, सी स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक आणि डी स्वच्छ भारत स्वच्छ पर्यटक.
पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पर्यटन मंत्र्यांनी प्लास्टिक बंदीची घोषणा कोठे केली? पर्याय ए दिल्ली, बी मुंबई, सी फक्त पर्याय ए बरोबर आणि डी पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. प्रश्न पुढचा, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले गेले? दोन विधानं दिलेले आहेत. अ स्वच्छतागृह, बी उपहारगृह, क प्लास्टिक वस्तू. पर्याय ए फक्त ब, बी अ ब आणि क, सी फक्त क आणि डी फक्त अ व ब. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? पर्याय ए 3 ऑक्टोबर, बी 31 जुलै, सी 2 ऑक्टोबर आणि डी 1 ऑगस्ट. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातील शेवटचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शीर्षकावर आधारित प्रश्न. वरील उतारास झालेला आहे, उतार्यास वाचा. कोणते योग्य शीर्षक द्याल? पर्याय ए राष्ट्रीय स्मारकामध्ये पर्यटक बंदी, बी राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी, सी भारतीय पर्यटन स्थळे आणि डी स्वच्छ भारत आमचा भारत. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 134वा आहे. चला, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक. पहा, जे स्मारक आहेत ते स्वच्छ करण्याची एक मोहीम आहे. या मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारके तसेच पर्यटन स्थळावर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली. प्लास्टिक बंदीची घोषणा केव्हा करण्यात आली, कुठे करण्यात आली हे या ठिकाणी सांगितलेले आहे. कोणत्या मोहिमेच्या भागामध्ये? स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक. दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधी जयंतीचा मुहूर्त साधून ही घोषणा केली. पहा, दिल्ली येथे कोणी घोषणा केली? केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी घोषणा केली. केव्हा केली? गांधी जयंतीचा मुहूर्त साधून केली. म्हणजे काय हो, गांधी जयंती केव्हा असते आपल्याला माहित आहे. पुढे जाऊया. सर्व राष्ट्रीय स्मारकांच्या परिसरात संपूर्ण प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरात करण्याचे तसेच या ठिकाणी स्वच्छतागृह व उपहारगृहांची सुविधा पुरवण्याचे निर्देशही त्यांनी दिले. पहा, या ठिकाणी स्मारकांच्या परिसरात असेल किंवा पर्यटन स्थळांच्या परिसरात असेल, या ठिकाणी स्वच्छतागृह आणि उपहारगृह या सुविधा सुद्धा पुरवण्याचे निर्देश, आदेश दिले. विद्यार्थी मित्रांनो, छोटासा उतारा परंतु महत्वाचा उतारा. आता प्रश्न पाहणार आहोत आपण. प्रश्न पहिला तुमच्या समोर, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे?
पर्याय ए स्वच्छ भारत आमचा भारत, बी स्वच्छ भारत सुंदर भारत, सी स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक आणि डी स्वच्छ भारत स्वच्छ पर्यटक. चला, सोपा प्रश्न परंतु गोंधळून टाकणारा प्रश्न, सगळे सारखेच पर्याय वाटतात. चला, युवराज, अथर्व, आदित्य, हर्षवर्धन, श्रेयश, समर्थ, तनिष्का, सार्थक, वैष्णवी, हिमानी, अनुज, जयराम, Kalyani, Janhavi, very good, Siddhika, Aditya, Sushant, okay, Dhanashree, Jairam, चला व्हेरी गुड, तन्वी, वेदिका आहेत का, साधना, पायल, ओके. चला, खूप छान आपण अभ्यास करत आहात. वेदांत चंद्रवंशी नाव लिहित चला. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण पाहूया. प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? स्वच्छ भारत आमचा भारत ही मोहीम आणि या मोहिमेचा भाग होता का हो? नाही. स्वच्छ भारत सुंदर भारत नाही. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक या मोहिमेचा भाग होता. स्वच्छ भारत स्वच्छ पर्यटक या मोहिमेचा प्लास्टिक बंदी हा भाग नव्हता. तर उत्तरात काय सांगितलं आहे हे महत्वाचं असतं आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पर्यटन मंत्र्यांनी प्लास्टिक बंदीची घोषणा कुठे केली? पर्याय ए दिल्ली, बी मुंबई, सी फक्त पर्याय ए बरोबर आणि डी पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. पहा, इथं गोंधळून जाऊ शकतात मुलं. समर्थ, घाई करू नका उत्तर देण्याची. चला, मानसी, मंथन, आदित्य, हिमानी, बा. मुद्दा म्हणून अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. भाग्यश्री सानप, ओके, चंद्रवंशी, ओके, अनन्या, बेटा घाई करू नका, प्रश्न पूर्ण वाचा, पर्याय पण चारही वाचा आणि मगच उत्तर निवडा. म्हणूनच असं काही विद्यार्थ्यांना एक दोन प्रश्न चुकले म्हणून रडत बाहेर येतात परीक्षा संपल्यानंतर. ओके, परीक्षेत चालू असताना काळजी घेतली पाहिजे, परीक्षा संपल्यानंतर पश्चाताप करून काही आवश्यकता नाही, काही होणार नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. पर्यटन मंत्र्यांनी प्लास्टिक बंदीची घोषणा कोठे केली? कोठे केली आपल्याला माहित आहे. उतार्यात काय सांगितलेलं आहे? दिल्ली येथे केली. आणि म्हणून आपण लगेच काय करतो, पर्याय क्रमांक ए बरोबर आहे म्हणून ए ला टिक करतो आणि OMR sheet मध्ये लगेच रंगवून मोकळं होतो. येडे प्राची, पहा काळजीपूर्वक पहा. मुंबई आहे का हो? मुंबई नाही. मुंबई येथे पर्यटन मंत्र्यांनी घोषणा केली का? नाही. पुढचा पर्याय वाचतच नाही आपण, फक्त पर्याय ए बरोबर दिलेला आहे म्हणजे हा पर्याय होऊ शकतो. पर्याय ए व बी दोन्ही बरोबर आहेत का हो? नाही. म्हणून लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांना आणखीन असं गोंधळून जाणारे प्रश्न विचारले की लक्षात येत नाही, बरोबर डायरेक्ट उत्तर पाहतात. <coughs> सॉरी.
सॉरी. आणि म्हणून काळजीपूर्वक प्रश्नाचे उत्तर द्या. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. अशा पद्धतीचे प्रश्न आता जास्त विचारले जात आहेत. मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरविण्याचे निर्देश दिले गेले? अ स्वच्छतागृह, ब उपहारगृह, क प्लास्टिक वस्तू. पर्याय ए फक्त ब, बी अ ब आणि क, सी फक्त क, डी अ व ब. पहा, खूप महत्वाचं आहे. अथर्व, श्रेया, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर. ओके. समर्थ देवकते 2 म्हणत आहे. चला, मानसी, हर्षवर्धन, संध्या, भार्गवी, मंथन, समृद्धी, आदित्य, आर्यन, अनन्या, पंकजा, सुशांत, कल्याणी, गौरव, तनिष्का, जयराम, अनुज. ओके, अनन्या, सिद्धांत, आदित्य, हिमानी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. कोणी वेगवेगळे उत्तर देत आहेत, हरकत नाही. तुम्ही स्वतःच्या मनाने प्रामाणिकपणे उत्तर देत आहात, याचा खूप मोठा आनंद आहे. मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले? पहा, अ ब क असं 3 विधानं दिलेली आहेत आपल्याला. स्वच्छतागृह पुरवण्याचे निर्देश दिले का हो? होय. उपहारगृह पण पुरवण्याचे निर्देश दिलेले होते. प्लास्टिक वस्तू पुरवण्याचे निर्देश दिले होते का? नाही. म्हणजे अ आणि ब बरोबर आहे. अ आणि ब कुठं आहे? पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? पर्याय ए 3 ऑक्टोबर, बी 31 जुलै, सी 2 ऑक्टोबर आणि डी 1 ऑगस्ट. महत्वाचा प्रश्न. हर्षवर्धन पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर गुंजन डी म्हणत आहे, सार्थक सी म्हणत आहे, देवकते बी म्हणत आहे, मंथन, हर्षल, ओके, जान्हवी, समर्थ सी म्हणत आहे, गौरव सी म्हणत आहे, अनुज, श्रेया, अनन्या, हिमानी. पहा, बरेच विद्यार्थी प्रश्नाचं उत्तर हे चुकत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गांधी जयंतीचा मुहूर्त साधला म्हणजे गांधी जयंती केव्हा असते हो? मी मुद्दाम म्हणून उतारा वाचताना मी ते सांगितलं नव्हतं. ओके, आणि म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकत आहे. गांधी जयंती 2 ऑक्टोबरला असते. ओके, आणि म्हणून मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? 3 ऑक्टोबरला नाही, 31 जुलैला नाही, तर 2 ऑक्टोबरला मोहिमेची घोषणा केली, 1 ऑगस्टला नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटचा प्रश्न, महत्वाचा प्रश्न, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? शीर्षकाचा प्रश्न मायविजनचे विद्यार्थी चुकत नाहीत. पर्याय ए राष्ट्रीय स्मारकामध्ये पर्यटक बंदी, बी राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी, सी भारतीय पर्यटन स्थळे आणि डी स्वच्छ भारत आमचा भारत. चला या उतार्याला शीर्षक काय द्याल? ओके, आर्यन डी म्हणत आहे, गुंजन सी म्हणत आहे, ओके, मानसी बी म्हणत आहे, हिमानी बी म्हणत आहे, सुशांत बी म्हणत आहे, स्वराज्ञ डी म्हणत आहे, आदित्य, जयराम, अनुज, वेगवेगळे उत्तर येत आहेत. ठीक आहे, मी या प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. समिधा, जयराम, रुहानी, पंकजा. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या चाचण्या घेत आहोत त्या चाचण्या सोडवल्यानंतर त्या चाचणीचं स्पष्टीकरण सुद्धा, केवळ आपण चाचणी घेत नाही तर त्या चाचणीचं स्पष्टीकरण सुद्धा लगेच देतो. आणि म्हणून चाचणी सोडवल्यानंतर त्याच्या खालीच चाचणीच्या स्पष्टीकरणाचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही पहा. म्हणजे आपला एखादा प्रश्न चुकला असेल तर का चुकला, त्याचं काय कारण आहे, त्याचं योग्य उत्तर काय असू शकतं, हे त्या ठिकाणी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत. चला विद्या चंद्रवंशी बेटा एकच वेळेस उत्तर लिहा. गुंजन पहा, वरील उतार्यास कोणते शीर्षक, शीर्षक म्हणजे त्या पाठाचं नाव, अर्थात त्या उतार्याला काय नाव द्यायचंय किंवा त्या उतार्यामध्ये कोणत्या गोष्टीची अधिक माहिती सांगितलेली आहे. ओके, तर राष्ट्रीय स्मारकामध्ये पर्यटक बंदी केली का हो? नाही. राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी हे होऊ शकतं, परंतु इतर पर्याय पण आपण पाहूया. भारतीय पर्यटन स्थळांची माहिती याच्यात सांगितलेली आहे का या उतार्यामध्ये? नाही. स्वच्छ भारत आमचा भारत ही मोहीम होती का? नाही. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक ही एक मोहीम या उतार्यात सांगितलेली आहे. या मोहिमेमध्ये या राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी घालण्यासंदर्भामध्ये निर्देश आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. या उतार्याला योग्य शीर्षक काय असेल? राष्ट्रीय स्मारकामध्ये प्लास्टिक बंदी. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज दोन उतारे 133 आणि 134 असे दोन उतारे घेतलेले आहेत. हे उतारे माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करत चला. बरेच विद्यार्थी आहेत परंतु लाईक कमी दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांना पण हे शेअर करा. लाईव्ह क्लासला उपस्थित नसतील तरी त्याच लिंकवरून किंवा युट्यूबवरून जाऊन पुन्हा क्लास करू शकता. तसेच जे ट्रिक्स आपण पाठवत आहोत त्या ट्रिक्स तुम्हाला जर मिळवायच्या असतील नोटिफिकेशन तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि त्या ठिकाणी ऑलवर टिक करा. ऑलवर टिक केल्यामुळे काय होईल की तुम्हाला मी जो काही व्हिडिओ, जो काही ट्रिक्स, लाईव्ह क्लास असेल ते त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येते आणि त्या नोटिफिकेशनवर क्लिक करून तुम्ही तो क्लास करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have a nice day.